जातिवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। आर एस एस के दलालों को, जूते मारो सालों को, इन मनुवादी बड़ुओं को, जूते मारो सालों को, आर एस एस के दलालों को, जूते मारो सालों को।
प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो न लावल्यानं बारामतीमध्ये संताप. आंबेडकरी अनुयायांमध्ये संतापाची लाट. बारामती नगरपालिकेसमोर आंबेडकरी अनुयायांचं निषेध आंदोलन. मुख्याधिकारी नगराध्यक्षांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. काल बारामतीमध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त बारामती नगर परिषदेमध्ये महात्मा गांधींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मात्र यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा न ठेवल्यानं आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या पार्श्वभूमीवर बारामती नगरपालिकेसमोर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हातात घेत चळवळीतील या कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या
काल प्रजासत्ताक सव्वीस जानेवारीच्या दिवशी मी नगरसेविका संघमित्राला घेऊन ध्वजारोहणाला सोडवाय आल्यानंतर मी तिथं बघितलं की तिथं जे फोटो मांडले होते ते महात्मा गांधींचे होते. मग मी त्यावरती नगराध्यक्ष सचिन सातव यांना जाऊन सांगितलं की इथं आज सव्वीस जानेवारी आहे आणि संविधान आजपासून लागू झालं आहे, तर संविधान निर्मात्या बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या ठिकाणी लावा आणि परिपत्रक आहे संविधानाची उद्देशिका वाचायचं त्याचं वाचन करा. त्यावरती सचिन सातव नगराध्यक्ष आहेत, त्यांनी मला प्रति उत्तर दिलं की ही रूढ आहे, ही प्रथा आहे आणि महात्मा गांधीचाच फोटो लावला जातो, तसा प्रोटोकॉल बघित बघतो आम्ही. आता संविधान लागू झाल्यानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी रूढी आणि प्रथा चालू होत्या, परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या नंतर त्या रूढी आणि प्रथा बंद झालेल्या आहेत. आणि त्या बंद झालेल्या असताना त्या रूढीच्या आणि प्रथेच्या नावाखाली संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि उद्देशिका नाकारून या सीओनी आणि नगराध्यक्षांनी कायद्याचा भंग केलेला आहे, संविधान द्रोह केलेला आहे. म्हणून त्याच्या विरोधात काल बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविका आणि गटनेत्या संघमित्रा चौधरी यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. बरं, तिथं एवढ्यावरच थांबले नाहीत, तर राष्ट्रीय ध्वजाचा देखील अवमान केलेला आहे नगराध्यक्षांनी सीओनी. राष्ट्रीय ध्वज फडकलाच नव्हता आणि न फडकताच सलामी देण्यात आलेली आहे, दोन दोनदा सलामी दिलेली आहे. आणि आज आज जे कायदा सांगतो की कायद्यात हे बसत नाही, म्हणजे कायद्यात तुम्हीच लोकसेवकांनी आणि लोकप्रतिनिधींनी तो त्याचा भंग केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होण्याचं पत्र आम्ही काल ना कलेक्टरांना दिलेलं आहे.
देशात संविधानाचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा होत असताना नगरपालिकेला शासनाने परिपत्रक काढून सांगितलेलं आहे की संविधानाचा अमृत महोत्सव दहा कलमी दिलेले आहेत, कुठले कुठले कार्यक्रम घ्यायचे. नगरपालिकेला सांगितलेलं असताना संविधान अमृत महोत्सवाचा कार्यक्रम एकही कार्यक्रम या पंकज भुसेनी मुख्य अधिकाऱ्यांनी घेतलेला नसून सव्वीस जानेवारी लोकशाही गणतंत्र दिनी यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाकारला. काही कार्यकर्त्यांनी संघमित्रांनी त्यांना सांगितलं की फोटो तिथं लावा, तर त्यांनी सांगितलं की ही परंपरा नाहीये. म्हणजे रूढीचा आणि परंपरेचं पालन करणारे हे नगराध्यक्ष आणि सी ओ हे आपणास दिसून येतात. शासन परिपत्रक आहे की भारतीय संविधानाची प्रियांबल वाचून सव्वीस जानेवारी साजरी करायची, कारण संविधान जर नसतं तर पंधरा ऑगस्ट देखील नसता आणि सव्वीस जानेवारी देखील नसती, कारण सव्वीस जानेवारीच्या दिवशी इंडिया इंडिपेंडन्सी ॲक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे स्वातंत्र्य हे संविधानामुळे आहे आणि भारत हा प्रजासत्ताक गणतंत्र लोकशाही हे पण संविधानामुळे आहे. आणि त्या संविधानाला आणि त्या संविधान निर्मात्याला म्हणजे संविधान सभेने ज्यांना घटनाकार म्हणलं होतं, संविधान सभेने ज्यांना भारतीय राष्ट्रीय भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणलं होतं, ज्यांना या राष्ट्राचे निर्माते म्हणलं होतं संविधान सभेने, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे नाकारणारे कोण?
काल जेव्हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम नगरपालिकेच्या आवारामध्ये सल साजरा करायचा साजरा करत होते तेव्हा मी मीही तिथे उपस्थित होते आणि जे कार्यक्रमाची जी वेळ होती त्याला पाच मिनिट होते तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की महात्मा गांधींचा फोटो आहे तिथे, ते ठीक आहे, पण तिथं बाबासाहेबांचा फोटो का नाही किंवा लावावा तुम्ही, कारण की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आज संविधानाचा दिवस आहे आणि बाबासाहेब हे संविधान निर्माते आहेत. परंतु त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की असाच प्रोटोकॉल आहे किंवा अशीच परंपरा आहे म्हणून आम्ही ते तसंच ठेवणार आहे. त्याच्यामुळे मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की देशात कोणताच असा प्रोटोकॉल नाही आहे ज्याच्यात बाबासाहेबांचा फोटो कोणत्याही शासकीय कार्यक्रमात किंवा कोणत्याही शासकीय ऑफिसमध्ये लावायचा नाही असं सांगितलं आहे. शिवाय त्यांचं हे नेहमीचं झालं की ते लोक नेहमी बाबासाहेबांवरती द्वेष दाखवतात. जेव्हा संविधान बनत होतं त्या तेव्हा देखील बाबासाहेबांवरती द्वेष होता. त्यांना असं सांगितलं गेलं होतं की आंबेडकरांसाठी ह्या या संविधान सभेची दरवाजेच काय त्याच्या चिरा देखील मी उघड्या ठेवणार नाही, तर तिथून आतमध्ये येऊ शकणार नाही. त्यामुळं हे त्यांचं नेहमीचं झालं आहे. पण त्यांना आता हे समजण्याची गरज आहे की आंबेडकरवादी आता जागलेला आहे आणि बाबासाहेबांचा हत्ती नगरपालिकेत आहे, तो त्यांचा अपमान होऊ देणार नाही आणि तो नेहमी अन्यायाविरुद्ध त्यांच्या अपमानाविरुद्ध आवाज उठवणार.
मनुवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। जातिवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।